ड्रोन आणि आता आमच्या 4 दिवसापासून आमच्या ह्या बाबी लक्षात आलेल्या आहेत. लोकांनी आम्हाला फोन करून कळवलं आहे की ड्रोन या भागात चिचखेडा, जानेवार पंडित, हरपाळा अशा या 3-4 गावामध्ये ड्रोन फिरतो संध्याकाळी 7:30 ते 8:30च्या दरम्यान. तर त्या ठिकाणी आपण एक साध्या वेशात कर्मचारी लावले आहे आणि हे कोणतरी खोडसळपणाने कृत्य करत असं अद्यापावचं निष्पन्न होत आहे. त्या ठिकाणी कोणता शासकीय ड्रोन किंवा कोणी परवानगी घेऊन ड्रोन त्या ठिकाणी फिरवत नाही. त्या ठिकाणी सुद्धा आपण स्वतंत्र पथक नेमून त्याचा शोध आपण त्याचा छडा लावणार आहोत. याबाबतचा जो आहे 112 आमचा जो सर्वांसाठी उपलब्ध आहे 112 हा जो क्रमांक आहे टोल फ्री आहे आणि एनी टाईम केव्हाही त्यावर कॉल केल्यानंतर तात्काळ मदत पोलीस विभागाच्या वतीने त्या ठिकाणी पुरवल्या जाते व काही माहिती असेल ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचते. जाफराबादमध्ये ज्या घरफोड्या झाल्या होत्या त्यामधील बराचसा मुद्देमाल आपण <clears throat> recover केलेला आहे आणि त्यामध्ये आपण आरोपीसुद्धा अटक केले आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरचे काही आरोपी या भागात राहतात, ते सुद्धा अटक करून आपण मुक्ताईनगर, जळगाव, खानदेश या जिल्ह्यात ट्रान्सफर केलेले आहे. आणि आपण जळगाव राज्याचे जे सिक्कलकरी समाजाचे काही आरोपी आपण ताब्यात घेतले होते, त्यांना सुद्धा गुन्ह्यात अटक करून ते न्यायालयीन कोठडीत आपण पाठवलेले होते. तसे इतर बुलढाण्याचे आरोपी शेख शकील व इतर 2-4 आरोपी यांचा शोध घेण्यासाठी आपण पथक त्या ठिकाणी पाठवलं होतं. अशा प्रकारे जे आरोपी वॉन्टेड आहे, सस्पेक्टेड आहे, याच्यावर वारंवार पोलीस नजर ठेवून आणि कोणताही आरोपी पोलिसांच्या नजरेतून सुटणार नाही.